shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहरातील छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील कोठला बस थांबा परिसरात मांस विक्रेते रात्री अपरात्री प्लास्टिकच्या पिशव्या व गोण्यांमध्ये भरून ॲनिमल वेस्ट टाकत असल्याने या परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. या ठिकाणाहून जाताना प्रवाशांना अक्षरशः नाकाला रुमाल लावून जावं लागतंय. कोठला परिसरात व्यावसायिकांची संख्या मोठी आहे, त्यामुळे तेथे कायम वर्दळ असते. तसेच तेथील महामार्गावर 24 तास वाहनांचा राबता असतो. रस्त्याच्या दुसरीकडे बाजूने लष्कराची हद्द आहे, त्यामुळे या दुर्गंधीचा सर्वांना खूप मोठा त्रास होत आहे. सर्व पुरावे असतानाही बुऱ्हाणनगर येथे भगत परिवाराचे मंगल कार्यालय तसेच वडगाव गुप्ता येथील गरीब मागासवर्गीय बांधवांच्या घरावर बेकायदेशीर बुलडोझर फिरवून अन्याय केल्यासंदर्भात आपण संसदेत आवाज उठविणार असल्याचं खासदार निलेश लंके यांनी सांगितलंय. बुऱ्हाणनगर येथील भगत यांच्या मंगल कार्यालयाचे बांधकाम पाडण्यात आल्यानंतर वडगाव गुप्ता येथेही प्रशासनाच्या वतीने अतिक्रमण असल्याचं सांगत घरे जमीनदोस्त करण्यात आली. खासदार निलेश लंके यांनी उघड्यावर पडलेल्या कुटुंबियांची भेट घेत आपण त्यांच्या पाठीशी उभे आहोत, संसदेत आवाज उठवून थेट सर्वोच्च न्यायालयात हा विषय मांडता येईल का, या संदर्भात वकिलांशी सल्लामसलत करू असं खासदार लंके म्हणाल्यात. भूषणनगरमध्ये संकल्प कॉलनीत गेल्या महिनाभरापासून चेंबर लाईन फुटल्याने नागरिकांना दूषित पाणी पुरवठा होत आहे. याबाबत मनपाचे केडगाव कार्यालय व मुख्य कार्यालयात तक्रार करूनही दखल घेतली जात नसल्याने या परिसरातील रहिवाशांनी तीव्र संताप व्यक्त करत आंदोलनाचा इशारा दिलाय. संकल्प कॉलनीतील चेंबर लाईन फुटल्याने दूषित पाणी जमिनीत मुरते. येथूनच पिण्याच्या पाण्याची लाईन जात असल्याने नागरिकांना दूषित पाण्याचा पुरवठा होत आहे. महापालिकेने तब्बल 21 ते 22 वर्षानंतर पाणीपट्टी वाढविण्याचा निर्णय घेतलाय. या दरवाढीमुळे पाणी योजनेच्या खर्चात होणारी तूट अवघी 25% कमी होणार आहे. सद्यस्थिती पाणी पुरवठा योजनेवर 44.67 कोटी रुपये वार्षिक खर्च होत असून उत्पन्न अवघे 10.9 कोटी आहे. पाणी पुरवठा योजना स्वयंपूर्ण करण्याचे शासनाचे धोरण आहे, त्यामुळे पाणीपट्टी 2400 रुपये करण्याचा निर्णय नाईलाजास्तव घेण्यात आला आहे. पाणीपट्टी वाढली असली तरी उत्पन्नात केवळ 10 कोटींची वाढ होणार आहे. अद्यापही 20 ते 25 कोटींची तूट कायम राहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी वाढीव पाणीपट्टीनुसार बिले भरून सहकार्य करावं असं आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितलंय. बोलेगाव उपनगरातील आंबेडकर चौक येथे बेकायदेशीर गॅस रिफिलिंग करत असलेल्या एका युवकाला तोफखाना पोलिसांनी रंगेहात पकडलं. ही कारवाई काल संध्याकाळी करण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळावरून गॅस रिफिलिंगसाठी वापरले जाणारे साहित्यासह 18,000चा मुद्देमाल जप्त केलाय. युवकाविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. थॉमस संतोष सरोदे असे त्याचं नाव आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.